या संत तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये आमच्या परभणी जिल्ह्याचा एक अश्व आहे आणि त्या परभणी जिल्ह्यातील एक वारीमधलं भूषण जर म्हटलं तर बाभळगाव येथील हा अश्व आपल्याला पाहायला मिळतोय आणि अश्व ज्यांच्याकडे असतो ते आपल्याशी संवाद साधताय. काय सांगाल, हा अश्व कितवी परंपरा तुमची चालू आहे ही वारी?
आमची पाचवी पिढी आहे.
हां, आणि
त्याच्या अगोदरपासून माहिती नाही आहे, पण बऱ्याच वर्षापासून चालू आहे.
वारीत येत असताना काय वाटतं, काय आनंद आहे चेहऱ्यावर?
आनंद आहे आम्हाला, देवाची सेवा करायचा तेवढाच हे भेटला, चान्स भेटला, त्याच्याबद्दल आम्ही ईश्वराचे आभारी आहेत.
या अश्वाचं म्हणजे सुरुवात कशी झाली आणि तुमच्या वडिलांचं तुमचं एकदा नाव सांगायचं. महाराज एक मिनिट, तुमचं नाव?
माझं नाव रणजित उत्तमराव रणेर, राहणार पेठ बाभळगाव, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. आमचे पंजोबा मारोतराव रंगनाथ मारोतराव बापूराव रणेर हे वारीला येत असताना त्यांनी अश्व त्यांच्याकडे होता. त्यांच्या अगोदरपासून कधीपासून होता ते माहीत नाही, कारण आम्हाला आमच्या पंजोबापर्यंत माहिती आहे, त्याच्या अगोदरचं माहीत नाही.
बरं, रिंगण सोहळ्यामध्ये काय काळजी घेतली पाहिजे, अश्वापासून किती दूर राहिलं पाहिजे, काय काय सांग?
काहीच अडचण नाही त्याला.
हां
आजपर्यंत आमच्या घरातल्या लहान मुलाला, जन्मलेल्या मुलाला ते वयोवृद्धापर्यंत कधी त्याच्यापासून इजा झालेली नाही.
बरं, पण तरी एकदा धावत असताना मागचा मी बघितला रिंगण सोहळा, तिथे धावत असताना कुणीतरी मध्ये आलं, त्यामुळं थोडं
नाही, आता ते खोडसाळपणा करतात लोक किंवा आस्था असते त्यांची की येतात, दर्शन व्हावं, माऊली स्वार असतात त्याच्यावर, त्याच्यासाठी लोक त्याचे दर्शन घेण्यासाठी हे करतात. त्यावेळेस एखाद वेळेस होऊ शकतं.
म्हणजे रिंगण सोहळ्यामध्ये सहभागी होत असताना कुठेही म्हणजे हां
वारकऱ्यांनी काळजी घ्यावी, अश्वासमोर येऊ नये, ही काळजी वारकऱ्यांनी घ्यायला पाहिजे.
नक्कीच अश्व धावत असताना अश्वाच्या समोर आपण नाही आलं पाहिजे, ही काळजी वारकऱ्यांनी घेतली पाहिजे आणि ही परंपरा अविरत. आणि तुम्ही कधीपर्यंत ही परंपरा चालू ठेवणार आहात?
जोपर्यंत ईश्वराची इच्छा असेल तोपर्यंत करू.
पुढच्या पिढीला काही सांगितलंय?
आहेच आता. आता मी आहे, माझे पुतणे आहेत आता सोबत, त्याच्यानंतर आमचे नातू येतील, ते पण करतील.
नक्कीच ही परंपरा अविरत चालू राहणार आहे. वारी म्हणजे संस्कार, वारीच्या माध्यमातून संस्काराचं बीजारोपण होतं आणि ही परंपरा अशीच आमच्या जिल्ह्याला मिळत राहो, कारण मीही परभणी जिल्ह्याचा आहे. मलाही भूषण वाटतं की या संत तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये आमच्या परभणी जिल्ह्याचा एक अश्व आहे आणि त्या अश्वावरती संत तुकोबाराय बसतात किंवा हेच जे संत वारकरी या ठिकाणी एकत्र येतात, हा मनोभाव नक्की गौरवास्पद आहे आणि ही परंपरा जिल्ह्याची अशीच पुढे राहावं आणि महाराष्ट्राची संस्कृती जपत राहावं. भेटत राहूया आपल्या अभंगवारीच्या माध्यमातून. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
ओके.